घर आणि वाहनाचे हप्ते आता कमी झालेत. 5 वर्षांनंतर रेपो दरामध्ये 0.25 टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य कर्जदारांना यामुळे मोठा दिलासा मिळालाय. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आयकरात सूट मिळाल्यानंतर सुखावलेल्या सामान्य पगारदारांना आता आणखीन एक सुखद धक्का मिळालाय. रिझर्व्ह बँकेने शुक्रवारी जाहीर केलेल्या रेपो दरामध्ये 0.25 टक्क्यांची कपात केल्यामुळे त्याचा फायदा सामान्य कर्जदारांना मिळणार आहे. या निर्णयामुळे गृहकर्ज, वाहन कर्ज, वैयक्तिक कर्ज तसेच व्यावसायिक कर्ज स्वस्त होणार आहे. तर सध्या कर्ज घेतलेल्या ग्राहकांचा मासिक हप्ता देखील कमी होणार आहे. कर्जावरती फायदा कसा मिळणार आपण पाहतोय. समजा तुमचं आता 25 लाखांचं गृहकर्ज आहे, तर या कर्जाचा कालावधी 20 वर्ष आणि व्याज दर 8.775% इतका आहे. तर तुमचा सध्याचा मासिक हप्ता 22,093 रुपये असेल. आता रेपो दर 0.25 टक्क्यांनी कमी झालाय, त्यामुळे व्याजाचा दर 8.50% होईल. व्याजदर कमी झाल्यामुळे मासिक हप्ता 21,696 रुपये होणार आहे. म्हणजेच प्रति महिना 369 रुपयांची बचत होणार आहे. अनेक वर्षांपासून गृहकर्जावरील हप्ता कमी करण्याची मागणी सामान्य कर्जदारांकडून करण्यात येत होती. रिझर्व्ह बँकेने रेपो दर कमी करावा यासाठी आरबीआय आणि पतधोरण समितीवर मोठा दबाव होता. समितीमधील काही सदस्यांनी रेपो दर कपातीचा आग्रह धरला होता. केंद्र सरकारकडूनही रेपो दर कपातीबाबत सुतोवाच करण्यात आलं होतं. संजय मल्होत्रा यांनी रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर पदाचा पदभार सांभाळताच पहिल्यांदा त्यांनी सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिलाय. हा रेपो दर म्हणजे नेमकं काय असतं हे आपण पाहतोय. आरबीआय देशातील अन्य बँकांना कर्ज देते, त्याच्या व्याज दराला रेपो दर असं म्हणतात. रेपो दर कमी झाला किंवा वाढला की त्याचा परिणाम बँकांच्या कर्जावर होतो. बँकांना वाढीव दराने कर्ज मिळालं तर तो दर सामान्य कर्जदारावर लावला जातो, त्याचे परिणाम सामान्य कर्जदारावर होतात. रेपो दर कमी झाल्यामुळे बँकांना आरबीआयकडून स्वस्त दरात कर्ज मिळू शकेल. परिणामी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बँका कमी दरात कर्ज देतील, ज्यामुळे सामान्यांचा मासिक हप्त्याचा भार कमी होणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news.